परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ नांदेडमध्ये रिपब्लिकन सेनेचे आंदोलन. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. परभणी येथील भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान पुस्तिका शिल्पाची विटंबना करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ नांदेड रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक राजू सोनसळे यांच्या नेतृत्वात शहरातील महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आले. ज्या पोलिसांनी वस्तीमध्ये जाऊन निर्दोष लोकांना मारले त्यांच्यावर कडक कारवाई करा, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
विजय असो, विजय असो.
भारतीय संविधान चिरायू हो.
चिराई हो, चिराई हो.
भारतीय संविधान चिरायू हो.
चिराई हो, चिराई हो.
परभणी पोलिसाचा धिक्कार असो. परभणी पोलिसाचा धिक्कार असो. परभणी पोलिसाचा धिक्कार असो.
परभणी या ठिकाणी गेल्या 4 दिवसाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये असलेले संविधान शिल्पाची जी प्रतिकृती होती, तर ती एका जातीय आतंकवाद्यानं फोडली आणि त्या निषेधार्थ जे आहे ते एक मोठ्या मोर्चाचं आयोजन परभणीमध्ये करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये काही आंदोलनात नसलेले जे काही एलिमेंट्स आहेत, त्या एलिमेंट्सनं घुसून जे आहे ते त्या ठिकाणी हिंसक अशा कारवाई केलेल्या आहेत. तर त्या जे काही हिंसक कारवाई करणारे होते ते सगळे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आहेत. त्यांचे सीडीआर चेक करावे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. कारण त्या मागचा ब्रेन कोणाचा आहे, कोणाच्या सांगण्यावरून, कोणत्या विरोधी पक्षाच्या सांगण्यावरून या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. कारण मुळामध्ये बुद्ध, फुले, आंबेडकरांना मानणारा जो काही अनुयायी आहे तो अशा हिंसक कारवायामध्ये नसतो. महाराष्ट्रामध्ये गेल्या 25 वर्षापासून सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना अशा हिंसक कारवाया आम्ही पाहिल्या नाहीत. त्याच्यामुळं शांततेनं लढणारा जो काही समुदाय आहे, तर त्या समुदायाला या ठिकाणी ज्या पद्धतीने हिंसक ठरवण्याचा परभणी पोलिसांनी प्रयत्न केलेला आहे, ते परभणी पोलिसांकडून, खास करून जे नांदेडला असणारे एक वादग्रस्त पोलीस निरीक्षक होते, ते परभणी या ठिकाणी एलसीबीचे पीआय झालेले आहेत. तर त्यांचा मी या ठिकाणी खास करून निषेध करतो, कारण त्यांनी महिला बघितल्या नाहीत, लहान बालकं बघितले नाहीत, अनेकांना जे आहे ते लाठीचार्ज केलेला आहे, जनावरासारखं त्यांना मारण्यात आलेलं आहे. या सगळ्या घटनेचा मी निषेध करतो आणि पोलिसांवर अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार कारवाई व्हावी परभणी पोलिसांवर, अशी मागणी आम्ही करत आहोत. मी काही वकिलांशी बोलत आहे आणि औरंगाबाद हायकोर्टामध्ये एक पिटिशन दाखल करून आमचं असं चाललेलं आहे की या सगळ्या प्रकरणाची माजी निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी व्हावी, अशी मागणी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेना, समविचारी पक्ष आणि आंबेडकरवादी जनतेच्या वतीने या ठिकाणी आम्ही निषेधात स्वरूपात या ठिकाणी निदर्शने आंदोलन केले.
बोला सर.
2 दिवसापूर्वी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा परिसरामध्ये भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि तिथून ह्या घटनेला सुरुवात झालेला आहे. संबंध महाराष्ट्रभर आज आंबेडकर अनुयायी शांत आहेत, पण माझं स्पष्ट म्हणणं आहे की आता आमच्या आंबेडकर जनतेने, अनुयायांनी, माता भगिनींनी आता प्रतिक्रिया देणं बंद करावं. कारण आतापर्यंत त्या मनुवादी संस्कृतीच्या लोकांनी क्रिया केली आणि आम्ही प्रतिक्रिया देतोय. कोणी म्हणतो संविधान बदलतो आणि आम्ही म्हणतो हात तोडतो. आता प्रतिक्रिया देणं बंद करा. साधं संविधानाची प्रतिकृती तोडणाऱ्याला आमच्या माणसांनी धरून दिलं. देशद्रोहाचा गुन्हा करणाऱ्या माणसाला आमच्या माणसांनी पोलिसांना सहकार्य केलं, म्हणून इथल्या मनुवादी विचाराच्या पोलिसांनी हुकुमशाही प्रवृत्तीने आमच्या समाजामध्ये जाऊन, गल्ली बोळीमध्ये जाऊन घुसून मारलं. मी ह्या गोष्टीचा निषेध करतो. पोलिसांनी आता हुकुमशाही प्रवृत्ती बंद करावी. मी आज जाहीर करतो इथे 1 जानेवारीच्या आत, 1 जानेवारीच्या आत परभणीचे जिल्हा अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांची ताबडतोब हकालपट्टी करावी. आणि तिथले 2 पोलीस निरीक्षक आहेत, एक नांदेड जिल्ह्यातला हरामखोर मनुवादी विचारसरणीचा अशोक घोरबांड, तिथे जाऊन आमच्या वस्तीमध्ये जाऊन माता भगिनीला मारले. त्या 2 पोलीसवाल्यांना म्हणजे पोलीस निरीक्षकांना ताबडतोब निलंबित केलं पाहिजे आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला पाहिजे. 1 जानेवारीपर्यंत जर प्रशासनानं शासनानं जर हे केलं नाही तर नांदेड नाही संबंध महाराष्ट्र पेटल, याद राखा. आज आम्ही शांततेत आहोत याचा अर्थ असा नाही की आम्ही भगोडे आहोत. मित्रांनो, सगळ्यांना सांगतोय, फक्त 1 तारखेपर्यंत थांबा. या प्रशासनानं जर त्यांना जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांची बदली करून 2 पोलीस निरीक्षकांना जर निलंबित नाही केलं तर संबंध महाराष्ट्र वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही पेटवणार आहोत. एवढंच माझं यापुढे बोलणं राहील. संपलं. जय भीम, जय भारत.